कर्ज कधी घ्यायला पाहिजे? तर तुम्ही जॉबमध्ये असताना, तुम्ही जर कायमस्वरूपी जॉबच करणार असाल तर तुमचा इश्यू कधी कर्ज घ्यायचंय, काय करायचं. पण तुम्हाला जर बिझनेसमध्ये जायचंय तर तुम्ही पहिल्या जॉबमध्ये असताना एकही कर्ज घ्यायचं नाही.
बरोबर. हं, हं.
म्हणजे लीन ठेवायचं स्वतःला आणि पैसे मोस्टली सेव्ह करून, मी सांगितलं जसं पुढच्या तीन वर्षासाठी पैसे ठेवा, थोडेच पैसे घेऊन तुमचा बिझनेस स्टार्ट करा. जी आयडिया आहे त्या आयडियामध्ये एवढा फोकस राहा की तो बिझनेस त्याच्यामधून जो फायदा होईल तो परत बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करा.
हं, हं.
तो फायदा तुम्हाला काढून तो ड्रेन करून तुमच्या घरामध्ये किंवा जिथं आपण म्हणतो त्याला की नॉन परफॉर्मन्स असेटमध्ये लावायची काही गरज नाही.
बरोबर.
आपण ज्यावेळेस बिझनेसमधनं प्रॉफिट काढतो आणि आपल्या सेल्फसाठी स्वतःसाठी वापरतो तर तो नॉन परफॉर्मिंग असेटसाठी वापरला जातो मोस्टली.
ओके.
ओके, तर तो बिझनेस वाढण्यासाठी वाढवला जात नाही. तर ते तिथं पैसे काढून बिझनेसमध्येच टाकले पाहिजेत, बिझनेसलाच वाढवलं पाहिजे. आणि ज्यावेळेस बिझनेस सस्टेन होईल आणि तो एक्स्ट्रा प्रॉफिट जनरेट करायला सुरुवात करेल त्यावेळेस तुम्ही त्यातनं प्रॉफिट काढून घेऊ शकता.